आपण सगळेच बघताय की ड्रग्सची परिस्थिती काय आहे. मी अनेक वेळा गृहमंत्र्याला विनंती केली की ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया आणि आपण सगळे मिळून ड्रग्सच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढूया. आम्ही तुमच्यावर लढायला तयार आहोत, पण सरकारकडून काहीच आम्हाला दिसत नाही करताना. त्या ललित पाटीलची केस आम्ही इतकं म्हणजे इतक्या वेळा टीका झाली, त्यानंतर धंगेकरजींनी खूप त्याच्यात जातीने लक्ष घातलं त्यांनी आणि त्याच्यामुळे त्या ललित पाटलांच्या केसवर काहीतरी गेल्या आठवड्यात हालचाल झालेली आहे आणि ती पण असेंब्ली चालू आहे म्हणून. मग इतके दिवस का नाही ड्रग्ज किंवा ललित पाटीलच्या केसमध्ये काय झालं? ही पॉर्शची hit and run case, mixing म्हणजे ब्लड सॅम्पल्स मिक्स होणं, कुठले महाराष्ट्रात कधी ऐकले आपण या गोष्टी? हे दुर्दैव आहे की गृह मंत्रालयाने आपल्याला गेल्या वर्षा दीड वर्षात पूर्णपणे महाराष्ट्राला फेल केलं.
पण ताई,
हे दुर्दैव आहे.
पण भाजपचे खासदार म्हणतात की पुण्याचं नाव जाणून बुजून बदनाम केलं जातं पुण्याच्या.
हो, पण कोण करते? Data speaks for itself ना. व्हिडिओ तर खोटे नाही आहेत आणि खोटे असतील तर सरकारने क्लॅरिफिकेशन द्यावं की हे खोटे आहेत.